पालखी मानाची भिवंडी वालशिंद गावाची. वालशिंद ते श्री क्षेत्र पदयात्री पालखी सोहळा दोन हजार सव्वीस. आयोजक ओम साई सागर प्रतिष्ठान वालशिंद. संस्थापक अध्यक्ष मान्यश्री संतोष काशीनाथ मोगरे साहेब, हरिभक्त पारायण प्रकाश काशीनाथ मोगरे साहेब, मान्यश्री दिलखुश काशीनाथ मोगरे साहेब, मान्यश्री शिवाजी काशीनाथ मोगरे साहेब, तसेच संपूर्ण मोगरे परिवार. तसेच या पालखी सोहळ्याला एकूण पंधरा वर्षे पूर्ण होत असून दिनांक दहा एक दोन हजार सव्वीस रोजी शाही भंडारा करण्यात येणार आहे. या पालखी सोहळा मोठ्या संख्येने साई भक्त पायी येत असतात. दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी शाही पालखीचे अभिषेकाचे मानकरी मान्यश्री अमृतलाल रायजी मालते साहेब, मान्यश्री विनोदजी मालते साहेब. त्यानंतर पालखी संपूर्ण गावातून काढण्यात आली. या पालखी सोहळ्याला लागणारे प्रमुख पाहुणे मान्यश्री डॉक्टर यशवंतदादा सोरे साहेब, मान्यश्री संजय सोरे साहेब, मान्यश्री अनंत वाकडे साहेब, तसेच मान्यश्री संतोषदादा मोगरे साहेबांनी आलेल्या पाहुण्यांचे व ग्रामस्थांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व मान्यश्री डॉक्टर यशवंतदादा सोरे साहेबांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
यांच्या माध्यमातून प्रकाश मोगरे, संतोष मोगरे, दिलखुश मोगरे आणि शिवा मोगरे मोगरे यांच्या माध्यमातून सतत पंधरा वर्ष वालशिंद ते श्री क्षेत्र शिर्डी या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येत असतं. खरोखरच आपल्या परिसरासाठी एक आनंदाची अशी पर्वणी आहे, कारण मला वाटतं की नव्वद टक्के लोक ही साईबाबांच्या दर्शनासाठी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही जातच असतात. आपण जर पालखी बघितली तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पालखीचे आयोजन हे शिर्डीमध्येच होत असतं. म्हणजे म्हणजे खरोखरच साईबाबा हा नवसाला पावणारा देव आहे. त्यामुळे मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो की ज्या परिवाराने सतत पंधरा वर्ष या पालखी सोहळ्याचं आयोजन केलं त्या परिवारास समाधान, समृद्धी, चांगलं आरोग्य लाभो, तसेच या परिसरातील सर्वांना चांगलं आरोग्य लाभो अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. खरोखरच आजचा दिवस हा एक आगळा वेगळा दिवस आहे, कारण आज आपण नववर्ष साजरं करतो.
येणार आजपासून दोन हजार सव्वीस हे नववर्ष चालू होत आहे, त्यासाठी मी आपणा सर्वांना या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना सुखसमृद्धी, समाधान आणि चांगलं आरोग्य लाभो अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. खरोखरच या पालखीमध्ये जे पदयात्री जातात, जे साई भक्त चालत असतात, त्यांना एक नम्रतेची विनंती करतो की आपण जाताना ज्या आनंदाने, ज्या उत्साहाने आपण या पालखी सोहळ्यात सहभागी होता, त्याला कुठेतरी दुःखाचं गालबोट लागणार नाही याची काळजी घेऊन आपण स्वतःचं रक्षण कसं करू आणि अतिशय शिस्तीचं पालन करून आपण साईबाबा शिर्डीपर्यंत पोहोचावं अशा मी आपणाला मन मनापासून प्रार्थना करतो की कुठलाही व्यत्यय येणार नाही यासाठी प्रत्येक साई भक्ताने आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. तसेच जर या परिसराचा विचार केला तर संतोष शेठ मोगरे हे उद्योग जगतात एक मोठं नाव आहे. भिवंडी तालुक्यातील सर्वात मोठं नाव असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. खरोखरच त्यांच्या माध्यमातून त्यांचे भाऊ प्रकाश मोगरे असतील, जर आमने लोणार परिसराचा विचार केला तर वारकरी संप्रदायामध्ये एक अतिशय मोठं नाव आहे. शिवा मोगरे असतील, दिलखोश मोगरे असतील, प्रत्येक जण आपापल्या व्यवसायात एक त्यांच्या परीने त्यांचं नाव लौकिक केलेलं आहे. तर अशा सर्वांच्या हातून, कारण मी नेहमी बोलत असतो की बऱ्याच जणांच्या ह्या साईबाबांच्या पालखी जे आयोजन होतं ते बंद झालेलं आहे, पण या चारी भावांनी अविरतपणे ते चालू ठेवलेलं आहे. खरोखरच ही कौतुकास्पद गोष्ट आहे. तर त्यांच्या हातून अशीच साईबाबाची भक्ती होत राहो, त्यांच्या माध्यमातून सर्व परिसराला सुखसमृद्धी, समाधान आणि आरोग्य लाभो अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो. मी पुन्हा एकदा सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येताय का? अरे चला ना. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जण साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
हो रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
दरवर्षीप्रमाणे भव्य दिव्य हा सोहळा गेल्या एक एक दोन हजार सव्वीस अशा अखंड वर्षाचा पहिला दिवस.
धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. हा
तुम्ही येता का माझ्या साईला
ये
आणि
भेटाया, तुम्ही येता का?
गेली पंधरा वर्ष सातत्याने हा सोहळा आपण राबवतोय. वालजी परिवाराच्या वतीने दरवर्षी श्रीदेव आदरणीय डॉक्टर लक्ष्मण वाकडे सदस्य आहेत, संजय वाकडे साहेब, सध्या सर्व आदरणीय वाकडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
आदरणीय भोसले माजी उपसरपंच, आपलं देखील हार्दिक स्वागत.
वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी,
संजय दळवी साहेब, ग्रामपंचायत सदस्य सोनाळे, आपलं देखील
भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
स्वागत केलं जात आहे.
हो वाट सजली शिर्डीची भक्तांनी सारी, भगवे झेंडे फडकती त्या हो अंबरी.
आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. गेली पंधरा वर्ष सोहळा परिवाराच्या वतीने हा विठ्ठलाचा मान आणि खऱ्या अर्थाने हा सोहळा आपण पाहतोय. अध्यक्ष संतोष वाकडे साहेबांच्या शुभ हस्ते आपण लक्ष्मण साहेबांना लाल चंद्र शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करूया.
धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला. हा
तुम्ही येता का
अहो चला.
लाल चंद्राची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जात आहे.
माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
तुमच्या साहेबांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते सुंदर पुढे जाऊन आपण स्वागत आणि सन्मान करायचा आहे. अनंत वाकडे साहेब, अनंत वाकडे वालशिंद यांना विनंती
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
तसेच महादेव भाऊ वाकडे, सामाजिक कार्यकर्ते, वाकडेवाडा वालशिंद यांचं देखील स्वागत आणि सन्मान करायची विनंती.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद,
दसराजी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील विनंती, आपण फोटो तत्पूर्वी आपण करूया स्वागत आणि सन्मान.
श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
हो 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 नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद,
आणि ज्यांच्या शुभहस्ते शुभहस्ते सन्मान केला जात आहे, तसेच
श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यान आज्ञा मला.
अनंत भंडारी, सामाजिक कार्यकर्ते वालशिंद यांना देखील आपण सन्मानित करूया.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया,
धाडलं बोलावण जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन. केली त्यान आज्ञा मला, मी निघालो. अहो येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
आजचा कार्यक्रम अनेक वर्ष सातत्याने करतोय का याची अहवालासाठी अतिशय सुंदर शोभा दिलेली आहे.
तुम्ही माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का?
सुबोध म्हणून काळेकर, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का?
सद्गुरु साईनाथ महाराज की.